कविता नसते नुसती कोरड्या शब्दांची शृंखला, तर ओले काळीज जाळणारी ती धगधगीत आग असते. पाणी भरताना आळात पडलेल्या सासूरवाशिनीला वर काढण्यासाठी टाकावेत समद्या गावाने आपापले गळ आणि एखाद्याच गळ हुकाला लागावा तिचा पोहरा, ती पाण्यात असल्याची खात्री देणारा. तशी असते कविता, खोल काळजातून हाताला लागलेली, कवीच्या उशा पायथ्याला काळोखात जागलेली. अरे कणून कुथून होत नाही बाळंतीण मोकळी, लागते प्रसूतीचीच कळ जीव जीवाच्या मुळावर, तेव्हा कुठे उठतो पाठीवर वळ. अटी तटीच्या गाठीत मावत नाही कविता, म्हणून उसून फाटते जसे अडदांड पुराचे पाणी गावकुसात दाटते. म्हणून म्हणतो मित्रांनो, शोधून सापडत नाही कविता, ती असते पेरणीसाठी वापसावर आलेल्या जमिनीची ओल. कचकन द्यावा लागतो पाय पृथ्वीवर, तेव्हा कुठे पडतो मुठीतला दाना खोल, तेव्हा कुठे पडतो मुठीतला दाना खोल. आपण मला बोलवलं, सन्मानित केलं, सत्कारित केलं, त्याबद्दल मी अंतःकरणपूर्वक संयोजकाचा कायमस्वरूपी ऋण आहे. फक्त आपली अकरा वाजता मी माझ्या मर्यादा म्हणून या व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करून मी माझी रजा घेईल. फिर कभी जिंदगी ने मौका दिया तो आज की आधी अधूरी महफिल को बाद में पूरी कर लेंगे. या वचनात वचनबद्ध राहून थांबतो. धन्यवाद.